सत्तावीस अठ्ठावीस ऑक्टोबरच्या रात्री जलगाव शहरामध्ये मुक्ताई आ? बंगला याच्यामध्ये घरपोडीचा गुन्हा झाल्या होत्या त्याच्या अनुषंगाने रामानंद पोलीस स्टेशन मध्ये गरफोडीचा कलम लावून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामधलं फिर्यादी आहे चेतन देशमुख यांनी फिर्याद दिला होता की म्हणजे सोन्या आणि चांदी सर्व मिळून सहा लाख सत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल गेले म्हणून त्यांनी फिर्याद दिलं होतं मग त्याच्या अनुषंगाने आम्ही तपास सुरू केला आणि तपास दरम्यान ही समजलं की म्हणजे त्यांनी रात्रीचं वेळी अंदाजे दीड दोन तास तिथे घरात ता होत्या आणि सर्व वस्तू त्यांनी शोधून सोन्या आणि चांदीच्या वस्तू घेऊन गेला असं निष्पन्न झालं मग त्याच्यामधून म्हणजे त्यांनी जे गाडीत आलं होत्या मग त्या विषयावर माहिती काढलं आणि सखोल चौकशी केल्यावर जलगावचाच रहिवासी आहे जियाउद्दीन शेख यांचं टू व्हीलर होत्या असं निष्पन्न झालं मग यांना मदत केल्या म्हणून त्यांना अटक करण्यात आल्या होत्या तीस तारीख आणि नंतर या ही जे कोणी ऍक्च्युअल घरपोडी केलं होतं तीन आरोपींचं नाव निष्पन्न झालंय आणि तिन्ही आरोपी उल्हासनगरच्या रहिवासी होते मग त्याच्या अनुषंगाने आपलं टीम उल्हासनगरला गेलं आणि त्यांना चौकशी के तपास केले की हे तिन्ही आरोपी ऑलरेडी फरार झाले होत्या आणि एक्झॅक्टली आम्हाला गोपनीय माहिती प्राप्त झाल्यात ही जे काही मुद्देमाल इथं चोरी केलं होतं त्यांना एक चिर चिराग सय्यद म्हणून ह्या माणसाला विक्री करण्यासाठी त्यांनी ही पूर्ण मुद्देमाल दिला आणि चिराग सय्यद पुढे एक कैलाश खांडेलवार म्हणून एका ज्युलरला त्यांना विक्री केलं असं तपासादरम्यान निष्पन्न झालं हे दोन्ही आरोपी जे चिराग आणि कैलाश हे दोन्ही आरोपींना आम्ही कालच्या दिवशी अटक केलं आणि गेलेलं मुद्देमालापैकी सहा लाख सत्तर हजारपैकी सहा लाख एकवीस हजार रुपयाचं मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे आणि आता तीन आरोपी अटक आहेत आणि तीन आरोपी फरारी आहे जे जा फरार झालेल्या आरोपींचं नाव आहे मोहम्मद बिलाल एजाज अहमद आणि बाबा हे तिन्ही रहिवासी उल्हासनगरच आहे मग ह्याच हे ते तिन्ही आरोपी आहेत सराईत गुन्हेगार आहे आणि एजाज आहे ह्याच्या विरुद्धात चोवीस गुन्हा दाखल आहेत आणि बिलालच्या विरोधात पाच गुन्हा दाखल आहेत हे हिजाजच्या विरोधात म्हणजे सिल्वासा गुजरात राजस्थान मुंबई नवी मुंबई ठाणे या सर्व ठिकाणी त्यांचं गुन्हा दाखल हा एक सराईत गुन्हेगार आहेत अशा आतापर्यंत माहिती प्राप्त आहे आणि तिन्ही आरोपींना अटक करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे मुद्देमाला पैकी अठ्ठावीस ग्रामचं पूर्ण सोन्या जस की तस भेटलेलं आहे आणि बत्तीस ग्रामचं लगडच स्वरूपात आम्हाला जप्त करण्यात आलेलं आहे आणि उरलेलं एक चांदीच गणपतीच मूर्ती एक आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे सहभागी आता तीन प्रत्यक्षात होत आणि तीन त्यांना गुन्ह्या करण्यासाठी मदत करणारे एक माणसं आणि गुन्हा केल्यानंतर मुद्देमाल विकण्यासाठी मदत केलेला दोन माणसं असा सहा आरोपी होता सहा पैकी तीन अटक आहेत आणि तीन फरार आहेत एजाज म्हणून आणि एजाज आणि बिलाल हे दोन मुख्य आरोपी आहे ते अज्ञात अद्याप फराभार बरोबर आहे या घटनेमध्ये खडसेंनी एक आरोप केलेला होता किंवा आपल्या घरातले कागदपत्र सीडी देखील चोरीला गेलेला आहे त्या संदर्भात थोडी तपास असे समोर आला या पोलिसांना जे दिलेल्या एफ आय मध्ये फक्त सोन्या आणि चांदीचा विषय उल्लेख आहेत मग त्या विषयावर तेवढंच आहे त्याच्यानंतर कुठले पुरवणी जाव देखील आम्हाला काही प्राप्त झालेलं नाहीये म्हणून त्याच्यावरती मला काही कमेंट करता येत नाही तरी म्हणजे जे काही अटक झालेलं आरोपी आहे सुरुवातीला जलगावचं जे आरोपी आहे त्याने पूर्ण मुद्देमाल पाहिलं होतं अशा त्यांना विचारपूसमध्ये म्हणजे अशी कुठलीही वस्तू चादर वगैरे हो होते ते उघलून बाकी ही सोन्या आणि चांदी वगळून चादर वगैरे होत्या ती वगळून बाकी कुठल्या वस्तू नव्हत्या म्हणून त्यांना अशा चौकशी दरम्यान सांगितलं दुसरा जे काही इकडनं मुद्देमॉल घेऊन गेलो होतो उल्हासनगरमध्ये चिराग आहेत त्यांनी त्यांनाही तपास केलं तसे कुठल्याही वस्तू नव्हते म्हणून त्यांनी देखील स्टेटमेंट दिलेलं दे आहे खडसेल पत्रकार परिषद घेतली की त्यामध्ये जेव्हा घराची तपासणी केली तपासणी दरम्यान त्यांच्या लक्षात आलं की कागदपत्रांनी सिडे आहेत आणि मी पोलिसांना हे सगळं याबाबत सांगणार आहे तर याबाबत मला पत्रकार परिषदेत काय सांगितलं मला माहिती नाही बट या आर मध्ये जे काही त्यांनी जबाब दिले होते जबाब मध्ये फक्त सोन्या आणि चांदीचा उल्लेख आहे नंतर कुठल्याही पुरवणी देखील आम्हाला काही प्राप्त झालेला नाही